धृतराष्ट्र श्रीमद भगवद्गीतेच्या सुरुवातीला म्हणजे पहिला श्लोक एक प्रश्न विचारतोय, हे संजया, माझे आणि पांडूचे पुत्र काय करतात? त्याने असं विचारायला पाहिजे की युद्ध चालू झालं का नाही, परंतु असं न विचारता तो म्हणतो की माझे आणि पांडूचे पुत्र काय करतात. ह्याचा अर्थ त्याला युद्ध नको असतं. ज्या ज्या लोकांनी सत्ता संपत्ती अन्यायाच्या मार्गाने बळकावून घेतलेली असते त्यांना ती द्यायची नसते, त्यांना संघर्ष नको असतो. तशा पद्धतीने धृतराष्ट्र म्हणतो की युद्ध सुरू झालं की नाही असं न विचारता काय करतात असं विचारतो. म्हणजे त्याला वाटतं की युद्ध चालू होऊ नये, कारण चालू झालं तर जिंकलो तरी नुकसान आहेच आहे, हारलो तरी नुकसानच नुकसान. अशा प्रकारे जे जे धृतराष्ट्र वृत्तीचे असतात, दुसऱ्याची सत्ता संपत्ती बळकावतात, न्याय देत नाहीत, अन्याय करतात, अशा लोकांचा प्रतिनिधी म्हणजे धृतराष्ट्र, आणि तो आजही आहे. म्हणून श्रीमद भगवद्गीता या ग्रंथाची गरज आजही आहे, उद्याही असणार आहे आणि पुढील हजारो पिढ्या असणार आहे. हा पहिला प्रश्न आहे. याच्यानंतर दुर्योधन दुर्योधन म्हणतो द्रोणाचार्याला की बघा, तुमचा हुशार शिष्य धृष्टद्युम्न याची सेना बघा. म्हणजे काय की कुरुक्षेत्रावर कौरव आणि पांडव युद्धासाठी एकत्र आले असतात, तर द्रोणाचार्याला द्विजोत्तम हा शब्द वापरतो, म्हणजे हे ब्राह्मण श्रेष्ठ, तुमचा हुशार विद्यार्थी बघा बघा तुम्हाला मारायला तुमच्यासमोर उभा आहे. म्हणजे त्याला डिवचलं जातं. म्हणजे जे वाईट लोक असतात ते कसे टोचून बोलतात, त्याचं उदाहरण म्हणजे दुर्योधन. जातीवाचक बोलणे, टोचून बोलणे, हे दुर्योधन हे अशा दुष्प्रवृत्ती लोकांचं प्रतिनिधी म्हणजे दुर्योधन. म्हणजे तो आजही आजच्या काळातही आहे. म्हणून श्रीमद भगवद्गीतेची गरज आजही आहे. त्याचा अभ्यास करायची, त्याच्यात असलेल्या मूलभूत विचाराची मंथन करायचं, चिंतन करायची गरज आजही आहे. त्याचं कारण दुर्योधन आजही आहे. टोचून बोलणारा, जातीमध्ये भांडणं लावणारा, तो जातीवाचक शब्द वार वापरतो, द्विजोत्तमा, हे ब्राह्मण श्रेष्ठ, बघा तुमचा शिष्य धृष्टद्युम्न तुमच्यासमोर युद्धाला उभा राहिला आहे, तुमचा हुशार विद्यार्थी तुमच्याच विरुद्ध उलटला आहे. अशा प्रकारे भडकवणारी लोकं जे असतात ते दुर्योधनाचे प्रतिनिधी असतात. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे पहिल्या अध्यायामध्ये शंख प्रकरण.
तर सं हे दुर्योधनाची अवस्था बघून भीष्म हा कौरवांचा सेनापती असतो आणि तो दुर्योधनाला आनंद व्हावा म्हणून शंख वाजवतो. म्हणजे युद्धाला सुरुवात करण्यापूर्वी जो शंखध्वनी केला जातो, तर सर्वात प्रथम एकशे ऐंशी वर्षाचा वयोवृद्ध पितामह भीष्म पितामह हा शंख वाजवतात आणि त्याच्यानंतर भगवान श्रीकृष्ण वाजवतात, अर्जुन वाजवतात. पहिल्या अध्यायामध्ये वर्णन आहे, जवळपास सात आठ लोक संत सर योद्धे हे शंख वाजवतात. त्याच्यानंतर नववा क्रमांक लागतो तो धृष्टद्युम्नाचा. हे शंख वाजवल्याच्या लोकांचं वर्णन करण्याच्या मागचा व्यास ऋषीचा उद्देश काय, तर सांगायचं की कौरव सैन्य कसं सिद्ध शिस्तबद्ध आहे, त्याचा सेनापती शंख वाजवतो, त्याच्यानंतर कोणाचा नंबर आहे द्रोणाचार्य, त्याच्यानंतर कोणाचा नंबर आहे कर्ण. अशा प्रकारे जे जे महत्त्वाचे सरदार आहेत ते लाईनप्रमाणे पद्धतशीर शिस्तबद्ध आहेत असं दाखवायचं आहे. या उलट पांडवाचं कसं आहे की पांडवाचं श्रीकृष्णानं शंख वाजवला हे आपण समजू शकतो. त्याच्यानंतर अर्जुनानं का वाजवायचा, तर खरं सेनापती कोण आहे, धृष्टद्युम्न. धृष्टद्युम्नानं पहिल्यांदा शंख वाजवला पाहिजे, कारण त्याचा नंबर आहे नववा. याच्यातून एकच गोष्ट निश्चित होते की पांडवाकडं शिस्त नाही आहे. शिस्त नाही म्हणजे ते बेशिस्त आहेत का, तर पांडवाकडे एकी आहे, एकमेकाशी स्पर्धा नाही आहे. कोणीही वाजवला तर आपणच वाजवला, ही एक एकोपा आहे, एक वाक्यता आहे, म्हणजे एकीने पांडव आहेत. आणि कौरवाच्या बाजूला शिस्त आहे, म्हणजे प्रत्येकाला मान पाहिजे, त्याचा अपमान झाला नाही पाहिजे, अशा वेगळ्या प्रकारची शिस्त आहे, पण त्यांच्यात एकोपा नाही. युद्ध फक्त शिस्तीवर जिंकत नाहीत तर एकोपा असावा लागतो, हे व्यासांना सांगायचं होतं. म्हणून त्या पद्धतीने शंख प्रकरणामध्ये हे वर्णन केलेलं आहे. याच्यानंतर पुढचा मुद्दा येतो की अर्जुन काय म्हणतो भगवान श्रीकृष्णाला, रथम स्थापय मेच्युत. हे ऋषिकेश, हे भगवान श्रीकृष्ण, माझा रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभा कर आणि या कुरुक्षेत्रावर माझ्यासमोर मला कोणाकोणाबरोबर लढायचं एकदा बघून घेतो, त्यामुळे माझा रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभा कर. रथ रथम स्थापय मेच्युत. आणि त्या पद्धतीनं भगवान श्रीकृष्ण दोन्ही सैन्याच्या मध्यभागी अर्जुनाचा रथ उभा करतात. या ठिकाणी अर्जुन एक शब्द वापरतो, अच्युत रथम स्थापय मेच्युत, म्हणजे हे अच्युत. अच्युत हा शब्द म्हणजे काय की जो च्युत होत नाही, जो पडत नाही, जो स्थिर आहे, पण आपण अस्थिर नाही आहे, हे जाणीव अर्जुनाच्या मनामध्ये थोडीशी झालेली आहे. हे दाखवण्यासाठी व्यासाने बरोबर शब्द वापरला आहे की अच्युत हा शब्द म्हणजे मी च्युत होणार आहे, हे अच्युता तू माझा रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभा कर. कपिध्वज असा शब्द वापरलेला आहे, म्हणजे अर्जुनाच्या रथाचं वर्णन करताना कपिध्वज म्हणजे कपी म्हणजे वानर, चंचल, म्हणजे अर्जुनाच्या मनामध्ये थोडीशी चंचलता आलेली आहे याची जाणीव या श्लोकामध्ये करून दिलेली आहे. आणि अर्जुनाचं म्हणणं ऐकून भगवान श्रीकृष्ण कौरव आणि पांडव या सैन्याच्या मध्यभागी अर्जुनाचा रथ उभा करतात. आणि त्यावेळेला अर्जुन बघतो आपल्याबरोबर कोण कोण युद्ध करायला आलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याला दिसतं की माझे गुरुजी, पितामह भीष्म, द्रोण गुरु, भाऊ, चुलत भाऊ, मामा, सगळे सोयरे, नातेवाईक, मित्रमंडळी सगळे युद्धासाठी आलेले असतात. आणि यांना तो बघितल्यानंतर अर्जुनाला वाटतं की या लोकांशी मला लढून काय फायदा, म्हणजे युद्धात जिंकलं तर राज्य मिळणारच आहे, पण ह्यांना मारून ज्याच्यासाठी आपण हे युद्ध जिंकतोय, राज्य जिंकतोय, ते जर राहणारच नसतील, मरणारच असतील, तर मी युद्ध कशासाठी करायचं, हा अर्जुनापुढे राहिलेला प्रश्न. त्यामुळं तो भगवान श्रीकृष्णाला म्हणतो की हे ऋषिकेशा, हे भगवान भगवंता, या लोकांना मारून हे स्वर्गाचं, ह्यांचं पृथ्वीचं राज्य काय, स्वर्गाचं राज्य पण नको, कारण पाप लागेल. युद्धामुळं काय होईल की कुळ नष्ट होईल, कुळाच्या परंपरा नष्ट होतील, स्त्रिया दूषित होतील आणि संतती वाईट प्रवृत्तीची उपजेल. अशा प्रकारे कुळधर्म जे वंशपरंपरेने आलेले ते नष्ट होतील आणि वर्णसंकर होईल. अशा प्रकारे युद्धाचा भयंकर परिणाम सांगतात. आणि असंतती, संतती अवांछित असल्यामुळे ज्या काही क्रिया असतात धार्मिक, पिंडदान वगैरे, जलार्पण वगैरे, ह्या विधी नष्ट पावतील आणि त्यांचे पितर हे पितरांना सद्गती मिळणार नाही. अशा प्रकारे कुळधर्म कुळाचार नष्ट होईल, पितर स्वर्गात जाणार नाहीत, त्यां त्यांना फिरावं लागेल, त्यांचा आत्मा भटकत राहील. अशा प्रकारे अर्जुन जबरदस्त युक्तिवाद करतो की युद्ध हे कुठल्याही प्रकारे चांगलं नाही आहे, त्यामुळं मला काही युद्ध करायचं नाही. अशा प्रकारे तो शस्त्र ठेवतो आणि शोक संविघ्न मानसा म्हणजे एकदम शोकाकुल होऊन तो आपलं धनुष्यबाण ठेवून खाली बसतो.